खानापुरात पावसाची रिमझिम सुरूच, रस्त्याची दुर्दशा. खानापूर शहरासह तालुक्यात पावसाची रिमझिम सुरूच आहे. त्यामुळे शिवारात पाण्याचा साठा होत आहे. तालुक्यातील नद्या, नाले, तलावात पाणी वाहत आहे. खेडोपाडी शिवारात भात लागवडीच्या कामाला जोर आला आहे. गावोगावी भात लागवडीच्या कामासाठी मजूर मिळणं कठीण झालंय. त्यामुळे मजूर मिळवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे. तर दुसरीकडे पावसामुळे खानापूर शहरातील मलप्रभा नदीच्या नवीन पुलाजवळ मारुतीनगर ते रुमेवाडी क्रॉसपर्यंतच्या रस्त्याची दुर्दशा झाली आहे. नदीजवळील रस्त्यावर तर जागोजागी खड्ड्याचं साम्राज्य पसरलंय. त्यामुळे या रस्त्यावरून वाहनधारकांना ये जा करताना तारेवरची कसरत करावी लागतीये. आमदार विठ्ठलराव हलगेकर हे सुद्धा रुमेवाडी क्रॉसजवळ असतात. त्यामुळे या रस्त्याची कल्पना त्यांना आहे. तेव्हा आमदारांसह संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन रस्त्याची त्वरित दुरुस्ती करावी अशी मागणी शहरवासियांमधून होत आहे. खानापूर तालुक्यात गेल्या 24 तासात झालेल्या पावसाची नोंद अशी आहे. खानापूर 15.5 मिलीमीटर, नागरगाळी 10.2 मिलीमीटर, बिडी 10.4 मिलीमीटर, ककेरी 10.4 मिलीमीटर, असोगा 23 मिलीमीटर, गुंजी 17 मिलीमीटर, लोंढा 26 मिलीमीटर, जांबोटी 63 मिलीमीटर, कणकुंबी 102 मिलीमीटर असून सर्वात जास्त पावसाची नोंद कणकुंबी इथं 102 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.